समीर कदम आवासी म्हणजे स्वर्गीय अनंत शेठ जाधव रावळगाव ही गाडी 5 नंबर तासावर पळणार आहे. 5 नंबर तासावरचे तुम्ही पण मागे थांबा आणि 1 नंबर तासावरचे तुम्ही पण मागे थांबा. प्रेक्षकांनी आपल्यामुळे गाड्याचं नुकसान होणार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. घाटी गटाचा पहिला फेरा सुरू झाला. 5 गाड्यांमध्ये लढत आहे.
एकला चिचकरी, दोनला काळे, दोनला पुणे गाजर, चारला ड्रे आणि पाचला आवाशी. पाचही गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी.
एका पेक्षा एक म्हणजे
अरे गाड्यामध्ये सुंदर सुंदर अशी लढत चालू आहे.
एक बाद झाला, एकामुळे दुसऱ्याचं मातेर झालं आणि निर्विवाद वर्चस्व. सगळे पंच आणि गट क्रमांक 2 या ठिकाणी सुरू झाला. 4 गाड्यामध्ये लढत आहे. चारही नामांकित गाड्या पळत आहेत. बघा कसा धुरळा उडतोय. जबरदस्त वेगात पळणाऱ्या गाड्या दोन गाड्यांमध्ये सुरेश आहे. या ठिकाणी खवरे भैया आणि मनोज चालके. राणा आला, राणा. अतिशय जबरदस्त लढत आहे. राणा आणि शंभू आणि निर्विवाद वर्चस्व. सगळे पंच एकत्र या, एकमत करा.
ओरिजिनल पार्ट तो ओरिजिनल पार्टच असतो.
ओरिजिनल पेक्षा बाहेरचं काय फाटलं तर ते शिवून घेता येईल.
अहो ते
मध्ये फाटलं तर मात्र टाके घालताना किती वेदना होतात.
अहो डॉक्टरला कोडे पडेल, घातलंय कुठं नाही शिवायचं कसं.
जरा मागे व्हा. हे 1 नंबर तासावरचे प्रेक्षक, तुम्हाला सारखं सारखं सांगायला लागतं बाबा, मी तुमच्यावरच आमची एनर्जी वेस्ट जाते. जरा मागे वा. गाड्या सोडा, झेंडा पंच.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानात 3 सुटला आणि लढत चालू आहे. चार गाड्या पडतात, चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जातीचा खेळ आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी लेखाचं नाही, कमी समजायचं नाही. सुंदर अशी गाडी पळते.
आणि या ठिकाणी हरिकर मामांचा
सुंदर, अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व.
राकेश आणि शंभू तेजा ड्रायव्हर बघूया, पंच एकत्र या, एकमत करा आणि मगच निकाल द्या. तुषार लांजेकर कळमुंडी, राकूस आणि शिवाची गाडी विजयी ठरलेली. विजय गाडीचं अभिनंदन. गाडीचा ड्रायव्हर तेजा ड्रायव्हर यांच्यासाठी तुषार शेठ लांजेकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
सगळ्या पंचांना माझी एक विनंती आहे, जरा लक्ष द्या पंच. जरी एखादा तास बंद असला तरी तो 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि 5 नंबर असंच सांगा. हा, 1 2 3 4 5 नीच निकाल द्या पूर्ण पाचही फाट्यांचा. चला झेंडा पंच, गट क्रमांक 4 सोडा. गट क्रमांक 4 मध्ये 5 गाड्या पळणार आहे. 1 नंबर 5 गाड्या पळतात. सुंदर अशी लढत आहे, अतिशय जबरदस्त लढत आहे. नामांकित बैल पळतात, जबरदस्त वेगानं पळणारी बैल आणि त्या बैलाच्या गाडीवर बसलेला मर्दानी ड्रायव्हर. या ठिकाणी लढत आहे, 5 गाड्यांमधली लढत आहे. बघूया काय होणार, कोण कोणाला कमी नाही, एकापेक्षा एक या ठिकाणी मातब्बर आहे. आणि पुन्हा एकदा निर्विवाद
दोन मधला दोन 5 नंबर जागा, 5 नंबर घ्या.
गाडी क्रमांक 5 सुटला. 1 ला विजय, 2 ला रामपूर, 3 ला ड्रे, 4 ला कोकवणे. पाच गाड्या लढत चालू आहे. पाचीच्या पाचही गाड्या पळतात. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. सुंदर अशी गाडी पळते. तास क्रमांक 4 गाडी पळते. अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक 7 चा फेरा चालू झाला. 5 गाड्यांमध्ये लढत आहे. बघा कसा धुरळा उडतोय. एकापेक्षा एक नामांकित बैल पळताय. जबरदस्त वेगानं पळणारी बैल आणि त्यावर बसलेला मर्दानी ड्रायव्हर. अति आणि तटीची लढत आहे. अंतिम टप्प्यामध्ये दोन गाड्यांमध्ये लढत. निर्विवाद वर्चस्व. लक्ष द्या. लढत आहे. 1 2 3 4 बघा कशा गाड्या पळतायत. अतिशय जबरदस्त वेगाने गाड्या पळतायत. 4 गाड्यांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. झोमडी मार्ग कळमुंडी आणि मार्गताम्हाणे गावच्या मैदानावर चाललेला हा रणसंग्राम. अतिशय जबरदस्त लढत आहे. अंतिम टप्प्यामध्ये दोन गाड्यांमध्ये निर्विवाद वर्चस्व.